तुझ्या सेवेत घालेला असा मला मुलगा दे, असा मुला मुल मुलगा दे. बघा, त्यांचा विवाह झाला आणि नामदेव महाराज जन्माला आले आणि त्यांना आऊ नावाची मुलगी झाली. आऊ नावाची मुलगी झाली. नामदेव महाराज छोटे होते. नामदेव महाराज मोठे झाल्याच्या नंतर दामाशेटजी दामाशेटजी त्यांच्या घरात असा नियम होता की भगवान पांडुरंग परमात्म्याला नैवेद्य दाखवल्याशिवाय त्यांच्या घरातले लोक जेवत नव्हते. तसं तुम्ही करता का? रोज देवाला नैवेद्य दाखवता का? नाही. तसं गोनाई रोज देवाला नैवेद्य दाखवत होती, त्यांची परंपरा होती. तेव्हा ते सकाळी उठायच्या, स्नान करायच्या, देवाची देवाची पूजा करायच्या आणि शृंगार करायचा त्यांचा, तुळशीला पाणी घालायच्या. पाणी घातल्याच्या नंतर आणि किचन रूममध्ये जायच्या. किचन रूम म्हणजे त्या जुन्या जुन्या काळात काही किचन रूम अशी काही नव्हती, पण तुम्ही सकाळी उठता, किचन रूममध्ये जाता, आंघोळ न करता डोक्याचं टारलं घेता आणि तसंच बसता आणि बदा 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 भाकरी थापडायच्या आणि पप्याच्या बापाला द्यायच्या. पप्याचा बाप पहिली भाकर खाल्ल्यावर, पहिली पप्याच्या बापाने भाकर खाल्ल्यावर पप्याचा बाप हळूहळू हळूहळू नंदी महाराजांसारखे डोलायला लागतात. पहिली भाकर गाईची असते. पहिली भाकर कोणाची असते? गाईची. तसं पहिली भाकर तुम्ही गाईला केली पाहिजे. पहिली भाकर गाईला केली पाहिजे. पहिली भाकर जर तुम्ही गाईला दिली ना तर ते तेहतीस कोटी देवांचं फल पुण्य प्राप्त होतं पहा. तेव्हा पहिली भाकरी गाईला दिली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिली भाकरी तुम्ही गाईला दिली पाहिजे. तशी गोनाईंना त्यांच्या घरात रेट परंपरा होती की नामदेव महाराज आणि दामाशेटजी रोज भगवंताला नैवेद्य दाखवण्यासाठी द्यायची. गोनाई उठायची, स्वयंपाकाचं ताट तयार करायची, वेगवेगळे पदार्थ तयार करायची, ताट भरून नामदेव महाराज आणि दामाशेटजी काय करायचे, ताट घेऊन देवाला जायचे, नैवेद्य दाखवायचे, प्रार्थना करायचे. सगळं ते झाल्याच्या नंतर एक दिवस दामाशेटजींना काही कामासाठी भाव बाहेर गाव जावे बाहेर गावी जावं लागलं. बाहेर गावी गेल्याच्या नंतर दामाशेटजी सांगतात, गोनाई आज तू काय कर, आज तू काय कर की आपल्या नामाला सांग, आज तू काय कर, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जा. मग नामदेव महाराज ताट घेतात आणि देवाकडे जातात. देवाला म्हणतात, देवा हे बघ आता माझे बाबा काही कामासाठी बाहेर गेलेत, तू काय कर पटकन जेव जेवून घे, मलाही भूक लागली, माझ्या पोटात कावळे ओरडायला लागले, तू काय कर जेवण करून घे. अरे मूर्तीतला देव दडलेला कसा बाहेर निघणार हे नामदेव महाराजांना कळत नव्हतं. भगवंत मनातली मनात हसायला लागले. नामदेव महाराज विनवणी वारंवार विनवणी करतात, देवा तू जेवण करून घे, मी बाहेर थांबतो, मी इथं असल्यावर तू जेवणार नाही का, मी बाहेर जाऊन थांबतो. बाहेर जाऊन नामदेव महाराज थांबतात तरी काय देव जेवणा. देव नामदेव महाराज परत आतमध्ये येतात. नामदेव महाराज म्हणतात, अरे अरे देवा माझे बाबा काय तुला काय श्लोक म्हणतात का मंत्र म्हणतात मग तू जेवण करतो, असलं काय मला येत नाही बाबा, मंत्र बिंत्र काय म्हणता येत नाही, मग तू काय कर जेवण करून घे, पुढच्या वेळेस मी नक्की तुला मंत्र म्हणून दाखवेल, बघ माझ्या बाबांकडून शिकतो आणि मी तुला मंत्र म्हणून दाखवतो. बघा पूर्वीची महिला, आत्ताची महिला म्हणते काय, बाळा जा आणि ने-, देवाला नैवेद्य दाखवून ये. पण पूर्वीची गोनाई काय म्हणली होती नामदेव महाराजांना, बाळा जा आणि देवाला नैवेद्य खाऊ घालून ये. नामदेव महाराजांनी तोच अट्टहास केला, अरे माझी आई मला म्हटली देवाला नैवेद्य खाऊ घालून ये, मी जर तसंच जर रिटर्न घरी गेलो ना माझी आई नक्कीच माझ्या, माझ्या नारळाचं डोकं, माझ्या डोक्याचं नारळ फोडील बघ, नक्कीच फोडील. तसं मग तू जर ऐकत नसेल ना, मीच माझ्या आईने फोडण्यापेक्षा मीच तुझ्या पायावरती रक्ताचा अभिषेक करतो बघ, तुला ऐकायचं नसेल तर. नामदेव महाराज म्हणतात हे बघ देवा, आता मी एक म्हणतो, दोन म्हणतो, मग तू प्रगट हो आणि जेवण करून घे. नामदेव महाराज म्हणतात हे बघ आता माझी तयारी पूर्ण झाली आहे, घरी जाऊन आईने दे माझ्या नारळाचं डोकं, डोक्याचं नारळ जर फोडलं तर त्याच्यापेक्षा मी इथं तुझ्या डोक-, पायाच्या चरणावरती रक्ताचा अभिषेक करतो बघ. नामदेव महाराज म्हणतात एक एक म्हणतात, पण हळूच डोळे उघडून करून बघतात देव काय आला का काय. मग नामदेव महाराज परत म्हणतात हे बघ मी डोळे उघडे करून बघितले होते, आता मी खरंच परत डोळे झाकतो. एक दोन तीन म्हणतात देव प्रगट होतो. पुंडलिक अवधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. देव प्रगट होतो आणि नामदेव महाराज नामदेव महाराज आणि भगवान पांडुरंग परमात्मा एकत्र जेवतात. बघा नामदेव महाराजांच्या हाताने देव जेवला, आपल्या हाताने घाई घाई कुत्रे पण भाकर खात नाही. आपण कुत्र्याला भाकरच टाकत नाही, कुत्रं जर जवळ आलं तर आपण म्हणतो हाड हाड. तसं जगाच्या मालक नामदेव महाराजांच्या हाताने जेवला. पा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, हो नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. बघा बघ नामदेव महाराजांच्या हाताने जगाचा मा-, जगाचा मालक जेवला. बघ जगाचा मालक नामदेव महाराज मग घरी जातात. आईने आईने बघितलं नामदेव महाराजांच्या हातात तर रिकामच ताट दिसतंय. मग नामदेव महाराज गेले न तेच तिकडं गपचूप जेवले की काय, भूक लागली म्हणून. नामदेव महाराज म्हणतात अगं आई खरंच मी नाही ग जेवलं, तूच तर म्हणली होती जा आणि देवाला जीव घालून ये. अगं आई मी खरंच देवाला जीव घालून आलोय.
अगं खरंच मी देवाला. आईला काही पटेना. गोनाई म्हणते, बाळा थांब आता बाबा येऊ दे, बाबालाच सांगते. अगं आई येऊ दे, अगं मी खरंच देवाला जीव घालून आलोय ग. मग ना, ना- दामाशेटजी येतात घरी. दामाशेटजी आल्याच्या नंतर म्हणतात, अहो अहो पा आपला नामदेव मा- नामदेव गेला.